सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी 31वी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे तुझं मौन. कित्येक गोष्टीचे अर्थ आता मला कळू लागले, तुझ्या मौनाचे भावार्थ आता मजला छळू लागले. स्वप्नांचा मनमोर किती फुलवतो हा पिसारा, मी मांडून ठेवला बघ सभोवती हा पसारा. अगणिक आशा अंधुक जराशा आता माझी मीच कोमजू लागले. तुझ्या रितेपणातील गर्भित अर्थ आता काहीसे समजू लागले. तुझ्या सवे सुरू आणि तुझ्याशीच संपेल प्रवास माझा. तुझ्या सवे सुरू आणि तुझ्याशीच संपेल प्रवास माझा. जगण्याचे भान मला पुन्हा नव्याने उमजू लागले. जगण्याचे भान मजला पुन्हा नव्याने उमजू लागले. तुझ्या मौनाचे गर्भित अर्थ आता मला कळू लागले.